केळवली येथील धबधब्यात एक युवक बुडाला. युवक धबधब्याच्या मुख्य प्रवाहात वाहून गेल्याची प्राथमिक माहिती. शिवेंद्रराजे रेस्क्यू टीमचे कार्यकर्ते घटनास्थळी दाखल. घटनास्थळी व छत्रपती शिवेंद्रराजे रेस्क्यू टीमच्या कार्यकर्त्यांकडून मिळालेल्या माहितीनुसार साताऱ्यातील केळवली धबधब्यामध्ये एक युवक बुडाला असून सदर युवक हा धबधब्याच्या मुख्य प्रवाहात वाहून गेल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. केळवले येथील धबधबा पाहण्यासाठी कराड परिसरातील कॉलेजची काही मुले आली असल्याची प्राथमिक माहितीही या ठिकाणी समजली आहे. केळवली धबधब्याचा पाण्याचा प्रवाह हा खूप मोठा आहे. यामधून हा युवक वाहून गेला असण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच छत्रपती शिवेंद्र राजे रेस्क्यू टीम साताराचे कार्यकर्ते चंद्रसेन पवार, गणेश निपाणे, आदित्य पवार, देवा गुरव हे घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी सदर युवकाचा शोध घेण्याची मोहीम सुरू केली आहे. दरम्यान या भागात मोठ्या प्रमाणावर पाऊस कोसळत असल्याने शोध मोहिमेत अडथळे येत असल्याची माहिती रेस्क्यू टीमच्या कार्यकर्त्यांनी दिली. मात्र तरीही सदर वाहून गेलेल्या युवकाला शोधण्याचे काम युद्धपातळीवर सुरू असल्याचे रेस्क्यू टीमच्या कार्यकर्त्यांनी सांगितले आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.